मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातलं सगळ्यात जास्त वादग्रस्त प्रकरण म्हणजे आरक्षण. एकेकाळी या लढ्याचे केंद्रबिंदू ठरलेले मनोज जरांगे पाटील पुन्हा चर्चेत आलेत. पण गंमत म्हणजे मागच्या वेळेला त्यांनी ज्यांना वचन द्यायला लावलं ते मुख्यमंत्री eknathshinde आता उपमुख्यमंत्री आहेत आणि गादीवर विराजमान झालेले DevendraFadnavis. महाराष्ट्रातल्या राजकारणात काही प्रश्न असे असतात की ते फक्त सामाजिक आंदोलनापुरते मर्यादित राहत नाहीत, तर थेट सत्तेच्या गादीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा त्याच प्रकारचा आहे. एकदा जालना, मग वाशी आणि आता पुन्हा आझाद मैदान. मनोज जरांगे पाटील हे नाव प्रत्येक आंदोलनात पुढे येतं. पण प्रश्न असा आहे की प्रत्येक वेळी आश्वासनं दिली जातात आणि काही महिन्यांनी आंदोलन पुन्हा पेटतं. म्हणजेच हा प्रश्न मिटत नाही, उलट राजकीय समीकरणं अधिक गुंतागुंतीची करत जातो. आता प्रश्न असे की शिंदेंनी जरांगेंना दिलेली आश्वासनं नेमकी काय होती त्यावेळी आणि आत्ताच्या राजकीय परिस्थितीत फरक काय आहे? फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर निर्णय क्षमता कशी बदलली? आणि महत्वाचं, खरंच OBC तून मराठ्यांना आरक्षण शक्य आहे का, की हे फक्त राजकीय आश्वासनांचं राजकारण आहे? जरांगे पुन्हा उपोषणाला बसले तर खरंच सरकार झुकणार का? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं देणारा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. तर मंडळी, सर्वात आधी आपण मागे जाऊन बघूया. दोन हजार तेवीस मध्ये अंतरवाली सराटी जालना इथं जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलं. तेव्हा परिस्थिती अशी होती की eknathshinde मुख्यमंत्री होते आणि DevendraFadnavis उपमुख्यमंत्री व गृहमंत्री. उपोषण मोठं झालं, समाजातून दबाव वाढला, त्यामुळे शिंदेंनी तडजोडीचा मार्ग काढला. कुणबी नोंदी शोधण्यासाठी समिती, प्रमाणपत्र वाटप आणि आरक्षणाचा मार्ग शोधण्याचं आश्वासन असं पॅकेज समाजाला दिलं गेलं. जरांगेंनी उपोषण सोडलं, गुलाल उधळला गेला आणि आंदोलन संपल्याचं चित्र तयार झालं. पण इथंच राजकारण सुरू झालं होतं, कारण शिंदेंनी दिलेली आश्वासनं प्रत्यक्षात अंमलात आली नाहीत. काही प्रमाणपत्र वाटली, काही प्रक्रिया सुरू झाली, पण मराठा समाजाला अपेक्षित तो OBC कोट्यातील सरसकट आरक्षण मिळालं नाही. परिणामी काही महिन्यातच जरांगेंनी मुंबईकडे मोर्चा वळवला. वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला वाशीमध्ये हजारो मराठे जमा झाले. तीन मुख्य मागण्या ठामपणे समोर ठेवल्या. पहिली, नोंदी सापडलेल्या कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं. दुसरी, ती नोंद ज्या एका व्यक्तीला मिळाली त्याच्या सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र द्यावं आणि हे सर्व सरसकट OBC आरक्षणात समाविष्ट करावं. या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठी शिंदेंनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली, तातडीचा अध्यादेश काढला, स्वतः वाशीला जाऊन जरांगेंना आंदोलन सोडायला लावलं. तेव्हा त्यांनी मराठा समाजाला संबोधित करून म्हटलं होतं, आज तुमचा विजयाचा दिवस आहे, मी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो आरक्षण देईन. पण आजची परिस्थिती पूर्णच वेगळी आहे. तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, आज Mahayuti त सत्ता वाटप बदललंय. DevendraFadnavis मुख्यमंत्री आहेत आणि शिंदे उपमुख्यमंत्री. म्हणजेच जरांगेंना शिंदेंनी दिलेलं वचन पाळायचं असेल तरी त्यांच्या हाती निर्णय क्षमता नाही.
अंतिम निर्णय फडणवीसांच्या टेबलावर येतो. इतकं असूनही जरांगे पाटील शिंदेंना डिवचत नाहीत तरी फडणवीसांवरच आरोप करतात. यात आता फडणवीस यांचा काय पवित्रा आहे, तर ते स्पष्ट सांगतात की संविधानाच्या बाहेर जाऊन काहीच करणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आखलेली चौकट ओलांडली तर तो निर्णय एक दिवसही टिकणार नाही. OBCंवर अन्याय होईल असा निर्णय आम्ही घेणार नाही. याचा सरळ अर्थ जरांगेंनी ज्या तीन मागण्या केल्या त्या सध्याच्या कायद्याच्या चौकटी बाहेर आहेत. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणं शक्य नाही, कारण त्यासाठी संविधान दुरुस्ती लागते. म्हणजे समाजाची मागणी आणि सरकारची भूमिका यात थेट दरी आहे. यातून होतंय काय की आता Mahayuti त तडे दिसायला लागलेत. शिंदेंनी दिलेली शपथ, त्यावेळचे भावनिक संवाद आणि आज फडणवीसांचा ठाम नकार, या दोन्ही भूमिका परस्पर विरोधी आहेत. राज ठाकरे यांनी तर थेट बोट शिंदेंकडे दाखवत म्हटलं, जरांगे पुन्हा आंदोलनाला का लागले हे शिंदेंनाच विचारा. म्हणजेच शिंदेंनी समाजाला फसवलं का असा प्रश्न थेट उभा राहतो. शिंदेंच्या बचावाला मात्र चंद्रकांत पाटील येतात. ते म्हणतात शिंदेंनी दिलेल्या वचनानुसार दाखले वाटले जात आहेत, प्रक्रिया सुरू आहे. पण जरांगेंच्या गटाकडून फडणवीसांवर आरोप होतात की ते कोणालाही काम करू देत नाहीत, दिल्लीतील राजकारण सांभाळण्यासाठी समाजाचं नुकसान होत आहे. म्हणजेच एक बाजू शिंदेंचा बचाव करते आणि दुसरी बाजू थेट फडणवीसांवर हल्ला चढवते आणि यातूनच Mahayuti च्या आतल्या गाठीगुंती उघड होतात. आता मुद्दा येतो, खरंच आरक्षण शक्य आहे का? प्रश्न इथंच आहे, खरंच मराठा समाजाला OBC कोट्यात आरक्षण मिळणार का? कायद्याच्या दृष्टीनं उत्तर नाही असंच दिसतं, कारण सर्वोच्च न्यायालयानं याआधी स्पष्ट सांगितलंय की पन्नास टक्केच्या मर्यादेपलीकडे आरक्षण देऊ शकत नाही. आधीच राज्यात OBC, S C, S T इतर मागास प्रवर्गांचं आरक्षण ठरलेलं आहे. अशा परिस्थितीत मराठ्यांना थेट OBC कोट्यात नेणं म्हणजे दुसऱ्या समाजावर गदा आणणं, आणि हीच बाब सरकारला मान्य नाही. फडणवीस म्हणतात दोन समाज भिडवायचे नाहीत, OBCंचं आरक्षण काढून मराठ्यांना दिलं तर दोन्ही समाज संघर्षात ढकलले जातील. म्हणजे राजकीय दृष्ट्या सुरक्षित खेळणं हेच त्यांचं धोरण आहे. आता मोठा प्रश्न आहे निवडणुका. मराठा समाज हा मतदानात निर्णायक आहे. जरांगे यांचं आंदोलन फक्त मागण्यांपुरतं नाही तर निवडणुकीचं समीकरण बदलणार आहे. Mahayuti सरकारकडे यावर तोडगा नाही आणि विरोधक मात्र याच आंदोलनाला राजकीय हत्यार बनवतात. म्हणूनच मंडळी, प्रश्न इथं तीन ठिकाणी अडकलेला आहे. शिंदेंनी दिलेलं आश्वासन, फडणवीसांचा संविधानावरचा ठाम पवित्रा आणि जरांगेंचा सतत वाढता दबाव. आता खरा प्रश्न असा आहे की शिंदे उपमुख्यमंत्री असताना आपलं वचन खरंच पाळू शकतील का? फडणवीस संविधानाच्या चौकटीत राहून मराठ्यांना समाधान देऊ शकतील का? आणि Mahayuti या प्रश्नावर तग धरेल का, की इथूनच फुटायला सुरुवात होईल? याचं उत्तर अजून महाराष्ट्राला मिळालेलं नाही. पण एक नक्की की मराठा आरक्षणाचा मुद्दा आज फक्त सामाजिक राहिलेला नाही, तो महाराष्ट्राच्या सत्तेच्या भविष्याचा, राजकीय समीकरणांचा आणि Mahayuti च्या स्थैर्याचा मोठा प्रश्न बनलाय. ही खरी फडणवीसांची कसोटी आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंचं वचन खरं ठरेल का की फडणवीसांचा ठाम पवित्रा निर्णायक ठरेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.